नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे मंगळवार आणि रात्रीसुद्धा आपल्याकडे थोडासा पाऊस झालेला आहे. त्याच्यामुळे आपला जो ट्रॅक्टर आहे तर तो आजसुद्धा बंद राहणार आहे, <clears throat> कारण की रानामध्ये वापसा नाही आहे. तर त्याच्यामुळे आपण आधीच्या व्लॉगमध्ये सांगितले होते की आपल्याला मेथीला औषध मारायचे आहे आणि त्याचबरोबर आपल्याला कांद्याला सुद्धा तणनाशक मारायचे आहे. तर त्यासाठी मित्रांनो, आपण पाहू शकतो की पाठीवरती आपण पंपवरून मेथीला औषध मारण्यासाठी निघालेलो आहे. कारण की औषध मारण्यासाठी मित्रांनो रानात पाणी नाही आहे, कारण की या पावसामुळे लाईटीचा सुद्धा थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि त्याच्यामुळे आपण आपल्या घरापासून जे मेथीचे जवळ रान आहे तर त्याला आपण 2 पंप मारून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतरनं बॅलरमध्ये आपण तो जो पाण्याचा बॅलर आहे तो ट्रॅक्टरवरती मांडून आपण त्या ठिकाणी कांद्याला तणनाशक मारण्यासाठी तो भरून घेऊन जाणार आहोत. तर सर्वप्रथम आपण मेथीला 2 पंप मारूयात. आणि आत्ता वाजलेले आहेत मित्रांनो 11. पावसाचंसुद्धा वातावरण झालेलं आहे. एक 3च्या आसपास मित्रांनो पाऊस येईल असे वाटत आहे. बघू, मेथीला आपण 2 पंप सुरुवातीला मारूयात आणि त्याच्यानंतर ना जर वातावरण जर साफ झाले तर कांद्याला एक 6 ते 7 पंप आपल्याला मारायचे आहेत. तर आता आपण एक मेथीला आपण एक 2 पंप मारून घेऊयात. तर मित्रांनो, काल आपण रानामध्ये आलतो त्यावेळेस भरपूर चिखल लागत होता, त्याच्यामुळे आपली चप्पल आपण इथे सोडून दिली होती. हे आपले मेथीचे रान मित्रांनो, जवळपास हा जो प्लॉट आहे तर तो 12 दिवसात झालेला आहे. अशा प्रकारे आता याला आपण औषध मारून घेऊयात. मित्रांनो, आपण याला बुरशीनाशक आणि त्याचबरोबर टॉनिक आणि त्याचबरोबर खत याची फवारणी करत आहोत, कारण की हे जे रान आहे तर ते मकाचे रान आहे, आपल्याला ते बुडके दिसत आहेत. तर मकाच्या रानामध्ये मित्रांनो आपण मेथी टाकलेली आहे, त्याच्यामुळे जरा खताची सुद्धा आपल्याला फवारणी आपण लवकरच घेत आहोत. एक 5 ते 6 पण मित्रांनो रान आहे आणि आपला हा जो पंप आहे तो 20 लिटरचा पंप आहे, याच्यामुळे या रानासाठी एक 2 पंप पुरेसे होतील. तर मित्रांनो, आपला एक पंप मारून झालेला आहे आणि एक दुसरा पंप आपल्याला मारायचा आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकतो की काय काय ठिकाणी आपली जी मेथी आहे तर ती सस्याने भरपूर प्रमाणात खाऊन टाकलेली आहे. एक 4 ते 5 दिवस होईपर्यंत मित्रांनो थोडीशी याची वाढ होतोपर्यंत याला ससा वगैरे जे काही खात असेल तर ते खातच राहील जरा.
आता घरी जाऊन आपण एक दुसरा पंप भरून आणणार आहोत आणि त्याच्यानंतरनं आपल्या या पलीकडच्या रानामध्ये, त्या वरच्या रानामध्ये आपल्याला कांद्यासाठी तणनाशक मारायचं आहे. तर बॅलरमध्ये पाणी आणून आपण नंतरनं हा एक पंप मारून झाल्यावरती आपण त्याला तणनाशक मारून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपल्याला पाऊस यायच्या अगोदर आपल्याला गायींसाठी रानामध्ये मका घेऊन यायची आहे. तर मित्रांनो, आपण सकाळी आपल्या वासरांना खायला टाकले होते, तर एकमेकांना खायला खाऊन देत नाही, त्यासाठी आपण यांना बांधून ठेवलेले आहे. तर त्यांना आता आपण सोडून घेऊयात की जेणेकरून ते पाणी वगैरे पितील. तर आपला वासरांचा मुक्त गोठा आहे, तर पावसामुळे याच्यामध्ये खूप चिखल वगैरे झालेला आहे. आपण फक्त वासरांसाठीच एवढा मुक्त गोठा केलेला आहे, गायींसाठी आपला हा बंदिस्तच गोठा आहे. हा इथे आपण एक 15 टन आपण मुरघास भरून ठेवलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या अर्ध्या एकरामध्ये आपल्याला 15 टन मकाचे मित्रांनो आवरेज सापडलेले आहे. निदान 15 नाही, या बॅगेमध्ये 5 टनाची बॅग आहे, याच्यात साधारणतः एक 4 टनच माल बसतो. 4 टन म्हटलं तर एक 25 टनाच्या हिशोबाने मित्रांनो आपल्याला त्याच्यामध्ये ॲव्हरेज सापडलेले आहे. आपला ट्रॅक्टर याच्यामध्ये आपण आता बॅलर बांधून ठेवलेला आहे, तो भरून आपण कांद्यासाठी तणनाशक मारून घेऊन जाणार आहोत. आता फक्त एक पंप राहिलेला आहे, तर तो आपण मेथीसाठी मारूयात. तर मेथीसाठी आपण पहा, हे जे रिडोमिल गोल्ड आहे ते बुरशीनाशक आहे, हे 19-19 खत आहे, समप्रमाणात असते ते. आणि त्याचबरोबर आपण पाहू शकता की हे जे दमनचे जे टॉनिक आहे तर ते आपण याला वापरत आहोत. या तीन गोष्टी मित्रांनो आपण याच्यामध्ये मेथीसाठी फवारणी करत आहोत. तर मित्रांनो, आपण दुसरा पंप आता भरून आणलेला आहे. मित्रांनो, आज हीटसुद्धा खूप आहे, कारण की लवकरच पाऊस येईल. पण पाहू शकता की संपूर्ण घाम आलेला आहे. आणि आत्ता जवळपास आपण मेथीच्या वावरामध्ये आलेलो आहे. मध्ये मित्रांनो 1, 2, 3, 4, 5, 6 सारे मारायचे राहिलेले आहेत. आणि त्याचबरोबर पलीकडचे जे 8 तास आहेत, 2 सारे आहेत, तर ते आता फक्त मारायचे राहिलेले आहेत. कारण की मित्रांनो या रानामध्ये आता पटापट आपल्याला चालता येते, त्याचबरोबर वारंसुद्धा नाही, त्याच्यामुळे मित्रांनो याला 2 पंपसुद्धा जास्त होत आहेत. तर चला तर आता आपण हा सुद्धा पंप जो आहे तर तो पटापटा मारून घेऊयात आणि नंतर कांद्याला तणनाशक मारण्यासाठी जाणार आहोत.
तर मित्रांनो, आपला दुसरा पंप मारून झाला. अजून लाईट तर काय आलेली नाही. याच्यासाठी आपण या बॅलरमध्ये पाणी भरण्यासाठी आपली ही जी गायींसाठी जी टाकी आहे तर त्यातून पाणी आपण या बॅलरमध्ये आपण या सोडलेलं आहे. आणि जवळपास आपल्याला 7 पंप मारायचे आहेत जवळपास 20 लिटरचे. त्याच्यामुळे मित्रांनो एक 150 लिटर पाणी आपण या बॅलरमध्ये नेणार आहोत. टाकीची हाईट आणि याच्या बॅलरची हाईट आहे तर ती फक्त एक 2 ते 3 फूट खाली आहे. त्याच्यामुळे मित्रांनो पाणी भरण्यासाठी जरा थोडा वेळ लागत आहे. तोपर्यंत आपण या सूर्यफुलाचे दाणे खाऊयात. तर मित्रांनो, आपण पाणी घेऊन निघालेलो आहे आणि ऊन सुद्धा पडलेले आहे. याच्यामुळे आता लवकरात लवकर जेवढं आपल्याला औषध मारून होईल तर तेवढ्या लवकर आपण औषध मारून घेणार आहोत, की जेणेकरून जरी पाऊस वगैरे जरी आला तरी आपण जे म्हणजे आपले जे कांद्यातील जे गवत आहे तर ते जळून जाईल. तर मित्रांनो, आपण आपल्या आत्ता कांद्याच्या वावरामध्ये पोहोचलेलो आहोत. आपण पाहू शकता की एवढे गवत झालेले आहे आणि मित्रांनो आपले कांदे जे आहेत तर ते सुद्धा एकदम मस्त उगवलेले आहेत. तर आता आपण याला तणनाशक पटापटा मारून घेऊयात की जेणेकरून पाऊस वगैरे आला तरी औषध वगैरे जे आहे तर त्याचा तोपर्यंत इफेक्ट हा झालेला असेल. तर मित्रांनो, आता आपले 2 पंप राहिलेले आहेत आणि शेजारचे आपले जे कोथिंबीरचे रान आहे तर मित्रांनो अजूनसुद्धा आपली ही जी कोथिंबीर आहे तर ते अजूनसुद्धा चांगली आहे. जर आज जर पाऊस नाही आला तर उद्या संपूर्णपणे आपली ही जी कोथिंबीर आहे तर ते आपण काढून घेणार आहोत. कारण की बरीच <clears throat> आता ही जी कोथिंबीर आहे तर ती खराब व्हायला सुरुवात झालेली आहे. अजून तरी चांगली आहे. एक आपण पाहू शकता, जर आज पावसाने साथ दिली तर आपण ही जी कोथिंबीर आहे तर ती उद्या काढून नेणार आहोत. आणि आत्ता कोथिंबीरला मित्रांनो मार्केटसुद्धा नाही. एक आता आपली ही जी पाठवली होती आपण तर ती 5 ते 6 रुपयाने गेलेली आहे. एवढा चांगला माल असूनसुद्धा. असो, चला आपण एक एवढी ओळ राहिलेली आहे तेवढे एक 2 पंप मारून घेऊयात आणि घरी जाऊयात. तर मित्रांनो, आपले संपूर्णपणे औषध मारून झाले आणि आपल्या पंपाची चार्जिंगसुद्धा संपली आणि पाऊससुद्धा आला नाही. म्हणजे मित्रांनो सगळे जे आहे तर ते टाईमावरती झाले. आता चला आपण घरी जाऊयात आणि आपल्याला एका ठिकाणी सारे काढण्यासाठी जायचे आहे, तर ते सारे काढून आपण जनावरांना खायला आणण्यासाठी जाऊयात.
तर मित्रांनो, रात्री लाईट नसल्यामुळे वासरांच्या सुद्धा कुंडीत पाणी नव्हते, तर वासरांच्या कुंडीत आता लाईट आल्यावरती आपण पाणी सोडलेले आहे आणि जनावरांसाठी कुट्टीसुद्धा आपण करून ठेवलेली आहे. आणि आता जाऊयात आपण त्यांना मका आणण्यासाठी. पावसात सुद्धा भरपूर वातावरण झालेलं आहे.